नशा करण्यासाठी पैशाची गरज असताना त्याची मागणी 14 वर्षीय मित्र गणेश बाळू चुनारे याच्याकडं पैशाची मागणी केली असता पैसे देण्यास नकार दिल्यानं गणेश याचा 16 वर्षीय मित्र अनिरुद्ध किशोर कदम याच्याकडून हत्या झाल्याची घटना पेण शहरातील फणस डोंगरी नजीक घडली. याबाबतचा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर 6 तासांच्या आत आरोपीस पेण उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या पथकानं गजाआड केले. मयत गणेश नेहमीच शाळेत जात नव्हता. तसेच वाडीतील मित्र जतीन, अमन, अनिरुद्ध, सूरज या नावाच्या मुलांसोबत नेहमी फिरत राहत होता. गणेश व त्याच्या मित्रांना गुटखा खाण्याचं, बॉड म्हणजे चप्पल लावायचं सोल्युशन व गांजा, सिगारेट पिण्याचं व्यसन होतं. गणेश त्याच्या हत्येची तक्रार पेण पोलीस ठाण्यात दाखल होताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. पेण पोलीस उपविभागीय अधिकारी गजानन टोंपे यांना या हत्येबाबत जलद तपास करण्याबाबत सूचना केल्या. त्यानुसार पेण पोलीस उपविभागीय अधिकारी गजानन टोंपे यांनी मयत गणेश याच्या आरोपी अनिरुद्ध कदम यांनी सांगितलं की मयत गणेश याच्या मित्र तसेच इतरांकडे चौकशी करण्यासाठी पथक पोलीस पथकानं लावलेल्या सापळ्यात आरोपी अनिरुद्ध कदम हा अडकला. त्यांनी हत्येची कबुली देताना सांगितलं की गणेश आणि मी सोबत असताना मला नशा करण्यासाठी पैशाची गरज होती. मी पैसे गणेश याच्याकडे मागितले, त्याने मला दिले नाहीत, म्हणून मी त्यास धक्का दिला. तो झाडी झुडपात पडला, त्यावेळी त्याच्या डोक्यास लाकडाचा फटका लागून त्याचा मृत्यू झाला, अशी माहिती आरोपींनी पोलिसांना दिली आहे. या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास पेण पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.